त्याने पाहिलं, या देशातील लोकशाही शासन व्यवस्था पुन्हा एकदा उलटली. भारताने त्याचे स्वातंत्र्य पुन्हा एकदा गमावले. देशात रामराज्याची सुरुवात झाली. संविधानात मनूचे नियम समाविष्ट करण्यात आले व संविधानातील स्वतंत्र, समता, बंधुता व न्याय याला वगळून त्यात जातीच्या नावाने सर्वांना त्यांचे त्यांचे पिढ्याना पिढ्याचे काम पुन्हा एकदा सुरू करावे लागले. सगळीकडे धार्मिक कट्टरता निर्माण झाली. कट्टरपंथी हिंदू स्वतःला देशाचे मालक समजू लागले. ज्याला वाटले त्याला मारू लागले, झोडू लागले. हिंदू हे मुस्लिमांना सर्रास मारू झोडू लागले. देशात हिंदू मुस्लिम दंगली पेटू लागल्या. लोक देश सोडून पलायन करू लागली, पण ते देखील अशक्य. आपलं स्वतंत्र हिरावून घेतलं म्हणून आंबेडकरी समाज रस्त्यावर येऊन आक्रोश व्यक्त करू लागला, मोर्चे काढू लागला, पण सारं व्यर्थ. त्याची गडचेपी करण्यासाठी अग्निपथ योजनेतून मिलिटरीचे ट्रेनिंग घेऊन चार वर्षात रिटायर्ड झालेला कट्टरपंथी मुलांनी पोलिसांचे कपडे परिधान करून रस्त्यावर आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी चळवळीतील लोकांना ओढून ताडून मारहाण करू लागले. काही तरुण मुलांनी तर अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी दलित पॅन्थर चळवळ पुन्हा एकदा पुनर्जीवित केली, पण त्याची शक्ती नेस्तनाबूत करण्यासाठी पोलिसांच्या बळाचा वापर करून त्यांच्यावर रासुका लावून त्यांना जेलमध्ये डांबून ठेवण्यात येऊ लागले. जेलमध्ये त्यांना अन्य कैद्यांकडून मारण्यात येऊ लागले. काही लीडर नेत्यांना तर जेवणातून विष देण्यात येऊ लागले, तर काहींचे लचके तोडण्यात येऊ लागले. का? तर त्यांची हिंमत तोडण्यासाठी. आंबेडकरी चळवळीतील लोक भारतात पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान लागू करण्यासाठी जोर देऊ लागले, पण त्यांची शक्ती ही सत्ताधारी वर्गापुढे कुचकामी पडू लागली. आंबेडकरी लोकांना नक्षलवादी घोषित करून त्यांना तुरुंगात डांबण्यात येऊ लागले. सत्ताधारी वर्गाने सर्व लोकशाहीच्या चारही खांबांना लुले पांगळे करून ठेवले. त्यांना न्यायालयात दाद मागता येऊ लागली नाही संसदेत. सर्व सरकारी सेक्टर विकून त्यातील आरक्षण संपवण्यात आले. देशात अराजकता माजू लागली. देशात संपूर्ण लोक धर्मात बुडून गेली. आता तरुण मुलांना रोजगारापेक्षा धर्मश्रेष्ठ वाटू लागला. टीव्हीवर चोवीस तास रामायण, महाभारत व कृष्ण यांचे एपिसोड चालून लोकांना धार्मिक बधीर करण्यात सत्ताधारी वर्ग यशस्वी होऊ लागला. देशात सगळीकडे भगवे वादळ दिसू लागले. देश में रहना होगा तो जय श्रीराम बोलना ही पडेगा असे नारे लगावून घेण्यात येऊ लागले. आज देशात आणि राज्यात केवळ मनुवादी लोकांची सत्ता असून हुकुमशाही पद्धत निर्माण करण्यात आली. देशात केवळ काय बोलायचे हे देखील सत्ताधारी उच्च वर्णीय ठरवू लागले. देशात आज निवडणूक पद्धत देखील बंद करण्यात आली. हो, निवडणूक पद्धत देखील बंद करण्यात आली. आंबेडकरी समाजातील लोकच पुन्हा विद्रोह करायला रस्त्यावर येऊ लागले. काही नेते दुसऱ्याच्या दावणीला पुन्हा एकदा बांधले गेले व जे आहे त्याची शक्ती हुकुमशाही वर्गापुढे एक ना चाले. वर्णवादी वर्ग पुन्हा एकदा बुद्ध आणि बाबासाहेब यांचे विचार नाहीसे करू लागले, पण त्यांना कमीत कमी अजून शंभर वर्ष तरी लागतील. त्यांना हे चांगल्याने माहित आहे. लोकांच्या मनातून बुद्ध आणि बाबासाहेब नाहीसा करण्यासाठी कमीत कमी दोन पिढ्यांना गुलामीची सवय करून द्यावी लागेल, जेणेकरून येणाऱ्या पिढ्या गुलाम होतील. हे उच्चवर्णीय सत्ताधाऱ्यांना, मनुवाद्यांना चांगल्याने माहीत आहे. आज पुन्हा पुष्यमित्र शुंगाचे वंशज सत्तेवर येऊन बसले आहे व त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या लोकशाहीला लुले पांगळे करून ठेवले. देशामध्ये असलेले बुद्धांचे व बाबासाहेबांचे पुस्तक व विचार सांगणाऱ्या लोकांना जमा करून खाक करण्यात येऊ लागले, जेणेकरून त्यांचे विचार नाहीसे होत व मूर्त्यांना नेस्तनाबूत करण्यात येऊ लागले. दुसरीकडे हुकुमशाही राबवत राबवत कालांतराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा देशातून नाहीसे झाले. जसे या भूमीतून बुद्ध नाहीसे झाले होते, तसेच आज बाबासाहेब देखील नाहीसे झाले. पण आता पुन्हा बाबासाहेब येणार नाही याची खात्री सर्वांना येऊन पडली असताना तो झोपेतून जागा झाला आणि लांब श्वास घेत भानावर आला.